भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो बूट मारून हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे. एकूणच भारतीय समाजामध्ये असहिष्णुता जी वाढत चाललेली आहे, इतरांचं मत वेगवेगळ्या संदर्भात जे काही व्यक्त झालं असेल ते मत समजून न घेता धर्मांधता एवढी भिनलेली आहे डोक्यामध्ये, जातीयवाद इतका भिनलेला आहे डोक्यामध्ये की आपल्या धर्माबद्दल किंवा आपल्या जातीबद्दल कोणी काही टिप्पणी केली तर ती खिलाडू वृत्तीने घ्यायचीच नाही अशा प्रकारची मानसिकता अनेकांची झालेली आहे. आज सर्वोच्च न्यायालयात जो बूट मारून फेकण्याचा प्रयत्न करण्याचा प्रकार झाला तो अत्यंत निंदनीय अशा स्वरूपाचा आहे. जस्टिस भूषण गवई हे भारताचे सरन्यायाधीश आहेत आणि त्यांच्यावरच बूट उगारण्याचा प्रयत्न करणारा जो माणूस आहे त्यांनी कोर्टातून त्याला बाहेर काढताना ज्या घोषणा दिल्या की सनातन धर्माच्या संदर्भात किंवा आमच्या धर्माच्या संदर्भात असं वक्तव्य केलेलं चालणार नाही, याच्यातून एक अरेरावी आपल्याला दिसते, एक मगरुरी आपल्याला दिसते, गुंडगिरी आपल्याला दिसते. शिकलेला असो की अशिक्षित असो, त्या माणसाच्या डोक्यामध्ये धर्मांधतेचं असं भूत घालण्यात आलेलं आहे आणि त्याचं कारण हे आजचं राजकारण आहे. आपण पाहतो की अगदी राजकीय लोकांच्या बेताल वक्तव्यांपासून क्रिकेटच्या मैदानापर्यंत आणि आता सरन्यायाधीशांवर बूट उगारण्याच्या प्रक्रियेपर्यंत सुद्धा असहिष्णुता जी वाढलेली आहे ती अत्यंत घातक आहे. ती हिंसक मार्गावर आलेली आहे. इतरांसोबत आपण हिंसा केली म्हणजे आपण फार महान आहोत अशा प्रकारचा जो आविर्भाव निर्माण झालेला आहे त्याच्यातून कायद्याच्या समोर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, न्यायाच्या व्यवस्थेसमोर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि एक इंडिपेंडंट व्यवस्था म्हणून, स्वतंत्र व्यवस्था म्हणून आपण न्यायव्यवस्था निर्माण झाल्याचं पाहतो. त्या भारतीय संविधानाने निर्माण केलेल्या अनेक व्यवस्थांमध्ये आपल्या मत असल्याप्रमाणे मत व्यक्त न करणारे किंवा आपल्या मताच्या विरोधी मत व्यक्त करणारे लोक नसलेच पाहिजे अशा स्वरूपाची जी अरेरावी सुरू झालेली आहे त्याबद्दल आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे असं मला वाटते. आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेला हल्ल्याचा प्रयत्न हा केवळ आंबेडकरी जनतेने त्याचा निषेध करायचा असा मर्यादित नाही. हे दुर्दैव आहे की सगळ्या भारतीय समाजातल्या लोकांनी ज्या घटनेचा निषेध करायला पाहिजे तसं होताना आपल्याला दिसत नाही. हा जो डिवाइड तयार केलेला आहे समाजामध्ये, फूट तयार केलेली आहे धर्माच्या आधारे, धर्मांधतेच्या आधारे आणि राजकीय पक्षाच्या आधारे, त्याला कारणीभूत कोण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्याला कारणीभूत जर 2014 पासून सुरू झालेलं राजकारण असेल तर आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्यामधली माणुसकी हरवून टाकणारं हे राजकारण आपल्याला नको आहे.
हिंदुत्वाच्या नावाखाली असेल किंवा कट्टरवादी मुस्लिम होण्याच्या नावाखाली असेल, कोणतंच धर्मांध राजकारण नको. या भारतामध्ये कट्टरवादी हिंदू असतील किंवा कट्टरवादी मुस्लिम असतील, त्यांनी आपलं वागणं सुधारलं पाहिजे. भारतीय संविधानाला आणि लोकशाहीला आव्हान देण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याचा निषेध करून आता चालणार नाही, तर या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांना कठोरतम शिक्षा झाली पाहिजे, अशी सुद्धा मागणी समस्त भारतीय लोकांनी करण्याची गरज आहे.